सर, 1 जुलैपासून देशातल्या कायद्यांमध्ये विविध सुधारणा करण्यात आल्या. IPS act असतील किंवा न्यायदंड सहायता असेल, नेमकं काय आहे प्रकरण आणि कशा प्रकारे नागरिकांना आपण याविषयी आवाहन कराल?
1 जुलैपासून भारतीय न्याय संहिता हे नवीन कायदा लागू करण्यात आलेला असून त्यामध्ये शरीराविरुद्धच्या गुन्ह्यामध्ये पूर्वी कसं किरकोळ मारहाणीमध्ये 323 सारखा गुन्हा होता, यात भारतीय न्याय संहितेमध्ये 115 प्रमाणे कलम हे केलेले आहे. 307 सारख्या जे गंभीर गुन्हे होते त्याच्यात भारतीय न्याय संहिता 109 प्रमाणे ते कलम केलेले आहेत. जे 302 सारखे गुन्हे, जे मर्डरच्या सारख्या गंभीर गुन्हा 302 या कलमान्वये गुन्हा दाखल होत होता. आता यापुढे भारतीय न्याय संहितेनुसार 103 कंसात 1 याप्रमाणे कलम चेंज करण्यात आलेले आहेत. जे महिला संबंधीचे गुन्हे होते 354 सारख्या छेडछाडी प्रकारामध्ये गुन्ह्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम 74 प्रमाणे कलम चेंज करण्यात आलेले आहे. चोरी 319, 379 सारख्या गुन्ह्यामध्ये BNS 303 कंसात 2 याप्रमाणे कलम बदलण्यात आलेले आहे.
सर, अनेक कायद्याचे विद्यार्थी आहेत किंवा जे पोलीस भरतीसाठी अप्लाय करतायत त्यांना किती अवघड होणार आहे? कारण नवीन कायदे, नवीन विषय, नवीन अभ्यास करावा लागणार आहे. पोलीस प्रशासन असेल किंवा वकील असेल यांना देखील थोडंसं डोकेदुखी आता वाढलेली आहे. त्याबाबत काय सांगाल, कशा प्रकारे नवीन अंमलबजावणी करण्यासाठी त्रास होणार आहे?
नाही, नवीन कायदा तात्काळ लागू झाल्यामुळे थोडासा माहिती पडेपर्यंत त्रास होणार आहे, परंतु नवीन कायदा अत्यंत चांगल्या प्रकार आहे. त्याच्यात खूप चांगले बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे नवीन कायदा सगळ्यांना, नवीन पोलीस भरती करणारे, तयारी करणारे पोलीस उमेदवारांना किंवा सगळ्यांना सगळ्यांना हे याचा अभ्यास करून तयारी करणं गरजेचंच आहे.